मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील रिकामी जागा ही सर्वात मोठी बँक आहे. उत्तर आहे option number A, State Bank of India. भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील स्टेट बँक ऑफ इंडिया he bank सर्वात मोठी बँक आहे. प्रश्न दुसरा आहे, सेवा कराची आकारणी कोण करते? उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, केंद्र सरकार. सेवा कराची आकारणी केंद्र सरकार करते. प्रश्न तिसरा आहे, कोणत्या शास्त्रज्ञाला अर्थशास्त्राचे जनक मानले जाते? उत्तर आहे option number A, Adam Smith. Adam Smith या शास्त्रज्ञाला अर्थशास्त्राचे जनक मानले जाते. प्रश्न चौथा आहे, ग्रामसेवक हा ग्रामपंचायतीचा कोण म्हणून काम करतो? उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, चिटणीस. ग्रामसेवक हा ग्रामपंचायतीचा चिटणीस म्हणून काम करतो. प्रश्न पाचवा आहे, खालीलपैकी कोणत्या दिवशी राष्ट्रीय सांख्यिकी दिवस म्हणून साजरा केला जातो? उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, 29 जून. 29 जून या दिवशी राष्ट्रीय सांख्यिकी दिवस म्हणून साजरा केला जातो. प्रश्न सहावा आहे, जहांगीर आर्ट गॅलरी कुठे स्थित आहे? उत्तर आहे option number A, Mumbai. Jehangir art gallery Mumbai येथे स्थित आहे. प्रश्न सातवा आहे, दिल्ली विधानसभेची सदस्य संख्या किती आहे? उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, 70. दिल्ली विधानसभेची सदस्य संख्या 70 आहे. प्रश्न आठवा आहे, कोणत्या राज्याची सीमा महाराष्ट्राला लागून नाही? उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, झारखंड. झारखंड या राज्याची सीमा महाराष्ट्राला लागून नाही. प्रश्न नववा आहे, बँक ऑफ महाराष्ट्राचे मुख्यालय कुठे आहे? उत्तर आहे option number A, Pune. Bank of महाराष्ट्राचे मुख्यालय पुणे येथे आहे. दहावा आणि शेवटचा प्रश्न आहे, भारताचे राष्ट्रीय फळ कोणते आहे? उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, आंबा. भारताचे राष्ट्रीय फळ आंबा आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. या चॅनलमध्ये नवीन पहिल्यांदा आला तर आपल्या GK Education Group चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एखाद्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.